सातपूर पोलिसांनी दहशत माजविणाऱ्या कोयता गँगची काढली वरात. सद्गुरुनगर परिसरात शनिवारी दिनांक 21 रात्रीच्या सुमारास हातात कोयता नाचवत नागरिकांमध्ये दहशत माजवणाऱ्या टोळक्याच्या पोलिसांनी अवघ्या 12 तासांच्या आत मुसक्या आवळल्या आहेत. संशयितांमध्ये एका 21 वर्षीय युवकासह चार अल्पवयीनांचा समावेश असून पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांनी दहशत माजविण्याचा प्रयत्न केलेल्या भागातून त्यांची धिंड काढली. सातपूर येथील सद्गुरुनगर परिसरात शनिवारी रात्री 10:15 वाजेच्या सुमारास 6 ते 7 टवाळखोरांनी एका युवकाला मारण्याच्या हेतूने सद्गुरुनगर येथील एका अपार्टमेंटमध्ये प्रवेश केला. मात्र तो युवक मिळून न आल्याने त्यांनी हातात कोयते नाचवत अपार्टमेंटमधल्या घरांच्या काचा फोडून दहशत माजविल्याने टवाळखोरांच्या कोयता गँगने सातपूर पोलिसांना खुले आव्हान दिल्याची परिसरात चर्चा रंगली आहे. त्यामुळे सातपूर पोलिसांनी तपासाचे चक्र गतिमान करीत संशयितांचा शोध सुरू केला. यावेळी गस्तीवर असलेल्या पोलीस अंमलदार सागर गुंजाळ व भूषण शेजवाळ यांनी संशयितांनी गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांच्या पथकाने आनंदवल्ली परिसरात सापळा रचला. संशयित कोयता गँग आनंदवल्ली परिसरात येताच पोलिसांनी त्यांच्या मुसक्या आवळल्या. यात संशयित महेश गोकुळ सोनवणे, वय 21, राहणार कामगार नगर याच्यासह चार अल्पवयीनांचा समावेश असून पोलिसांनी सर्व संशयितांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान रविवारी ज्या ठिकाणी घरांच्या काचा फोडल्या त्याच परिसरात त्यांची धिंड काढून पोलिसांच्या वतीने काढण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक राकेश न्याहाळदे, उपनिरीक्षक राहुल नळकांडे, सागर गुंजाळ, भूषण शेजवळ, दीपक खरपडे, अनिल आहेर आदींनी ही कारवाई केली.